तुम्ही मला समजूनच घेत नाही. अरे काय केलं पाहिजे आम्ही तुला समजून घ्यायला? नाही, मला समजत नाही, मला तुम्ही मला माझा personal space देत नाही. अरे आम्ही तुझ्या एवढे असताना आमच्या वाय आईवडिलांचा शब्द पडू देत नव्हतो. त्यांनी म्हणेल ते ऐकत होतो, ते म्हणेल ते मानत होतो. नाही, पण मला हे हवं आहे आणि आत्ताच्या जनरेशनप्रमाणे मला हे हवं आहे. काय असेच काय वाक्य ऐकायला येतात ना आज आपल्या तरुण पोरांकडनं, आपल्या घरांमध्ये बऱ्याच जणांच्या. तर चला आज आपण त्याच्यावरतीच बोलू. कसं झालेलं आहे की आता न्यूक्लिअर फॅमिलीज झालेल्या आहेत. पूर्वी कुटुंब मोठे होते, त्याच्यामुळं आईवडील एवढे बिझी असायचे की त्यांना प्रत्येकाकडे लक्ष द्यायला तेवढा वेळ नसायचा आणि एंटरटेनमेंट किंवा हे इंटरनेट वगैरे असला काही संबंध नव्हता. त्याच्यामुळं कसं होतं की सर्व घोळमिळान राहत होते. आता आपणच लेकरांना लिमिटेशन्स आणलेले, एकच लेकरू, एकच मुलगा, एकच मुलगी किंवा दोघ, ह्याच्या पलीकडे काही नाही. आज आपण त्यांना नवीन शोध लावून दिलेला आहे. आज आपण त्यांच्या जनरेशन्सच्या हातामध्ये मोबाईल्स दिलेले आहेत, इंटरनेट दिलेलं आहे, हो आपणच दिलेलं आहे. हे इन्व्हेन्शन्स आपलेच आहेत. मग त्यांनी त्याचबरोबर चालतात, तर आपण त्यांना थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करूया. काही वेगळं नाही आहे हो, ते तेच आहे. आता अशीच एक गोष्ट सांगतो तुम्हाला. परवा एक मी कॉफी प्यायला गेलो होतो. एक आमच्या इथे एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी आम्ही कॉफी पित होतो. मी नेहमी तिथे पित होतो. तर एक एक पंचेचाळीसच्या पंचेचाळीस वयाचा गृहस्थ असं थांबलेला होता आणि तिथं भरपूर यंग जनरेशन असतं जे गॅप म्हणजे बसलेलं असतं गप्पा मारत खूपशा. तो व्यक्ती आला, त्याने कॉफी घेतली. आता तिथं बऱ्यापैकी माझ्या वयाचे असे फार कमी लोक असतात. तो माझ्यापाशी आला, उभा राहिला माझ्या टेबलापाशी कॉफी घेऊन आणि म्हटलं काय चाललंय हे, म्हटलं काय गप्पा मारतात हे तासन तास, कसल्या ह्यांच्या गप्पा चालतात अशा. मी म्हटलं काय नाही हवं, म्हटलं त्यांच्याकडे वेळ आहे म्हणून ते गप्पा मारतात, मित्र आहे. आपणही कधीतरी मित्रांबरोबर आपल्या ह्या वयामध्ये मारत होतो, गप्पा मारत होतो. हां, एवढाच फरक आहे की म्हटलं आपल्या टायमाला असले ठिकाण नव्हते, आपण कट्ट्यावरती कुठेतरी बसत होतो, कॉलेजच्या कोपऱ्यावरती असायचो किंवा आपल्या गल्लीतल्या चौकामध्ये असायचो, असं कुठेतरी बसून गप्पा मारायचो. म्हटलं नाही हो, आम्हाला कुठला असला काय वेळ. हां, म्हटलं कॉलेजला होतो, आखाड्याला जायचो, बहुतेक पैलवान गृहस्थ असावा, आखाड्याला जायचो, तालीम करायची, दूध प्यायचं, सायकलवरनं दूध आणायला जायचं, नंतर कॉलेज करत आम्हाला असला कसला वेळच मिळाला नाही. म्हटलं बघा आता जे काय असेल ते आमचं आता लग्न झाल्यानंतर, आणि जेव्हा समजायला लागलो तेव्हा घरच्यांनी लग्न करून दिलं, आता जे काय असेल ते आमचं बायकोकडंच, असं म्हटलं आणि हसला. थोडी ओळख झाली, मी त्यांच्याशी बोललो, ते माझ्याशी बोलले. तो बहुतेक बहुधा रिअल इस्टेटची कामं करत होते, तो निघून गेला. मी विचार करायला लागलो की ह्या माणसाला नेमकं त्रास कशाचा होता, कारण तो बोलता बोलता एक गोष्ट बोलला की आईबाप कमवतात आणि ह्या पोरांना त्यांची किंमत नाही आहे.
मग म्हटलं हे खरंच तसं आहे का? पण त्याच्या बोलण्यामध्ये एक सल जाणवत होती, ती ही की मला असं जगता आलं नाही, मला असं वागता आलं नाही. आणि बऱ्याच गोष्टींना हेच कारणीभूत असतं. हा Generation gap दुसरा तिसरा काही नाही की आमच्या वेळेला ह्या गोष्टी नव्हत्या, त्या तुम्हाला मिळाल्या किंवा तुमच्या लेकरांना मिळाल्या आणि ते त्याच्यामुळं असं वागतात, असा दोष ठेवून आपण त्यांना त्या गोष्टीतनं पारखायला लागतो. आता हे कितपत खरं आहे माहीत नाही, असं मला वाटतं. मी असं तुमचं मत मांडत नाही की प्रत्येकाच्या बाबतीत असं, पण हां, त्या माणसाच्या बोलण्यामध्ये मात्र मला ते जाणवलं की त्याला मुक्तपणे जगता आलं नाही, कॉलेज लाईफ जगता आली नाही, मित्रमैत्रिणीतनं फिरता आलं नाही, घरच्यांच्या अपेक्षा होत्या की त्यानं पैलवान व्हावं, त्याच्यामुळं बहुतेक त्याचं जगणं राहून गेलं होतं. आणि ह्या तरुणांकडे बघितल्यानंतर त्याला त्याच गोष्टीची जाणीव होत होती की मला असं जगता आलं नाही. पण द्वेष दोष लावायचा तर असा फिरून लावायचा प्रयत्न चालू होता त्याचा. खरंच आपण आपल्या लेकरांना समजून घेतो का हो? आपण जर त्यांना हे सगळं दिलेलं आहे तर जगू द्या ना त्यांना. जर त्यांच्या वयाचा विचार करून आपण त्यांच्याबरोबर, हां मात्र जर चुकत असतील तर त्यांना दुरुस्त करा, वाईट मार्गाला जाऊ नये याची तुम्ही काळजी घ्या. तुमचं प्रेमच आहे हो जे त्यांना अडवून धरू शकतं, आणि तुमचे संस्कार आहेत आणि आपल्या मराठी मातीतले एवढे चांगले संस्कार आहेत, मला माहिती आहेत की आपली पोरं सहसा अशी वाया जाणार नाही. आपल्या घरात संस्कार शिकवा, मुलं सुधारतील. लहान असतानाच त्यांना आपण व्यवस्थित समजावून घ्यायचा प्रयत्न करू. त्यांना ह्याच्यापासून लांब त्याच्यापासून लांब, हे करू नका ते करू नका म्हटलं तर आपण त्यांच्या मनामध्ये न कळत त्या गोष्टीचं आकर्षण निर्माण करतो आणि त्याच्यामुळं मुलं त्या गोष्टीकडे आकर्षित होत जातात. आणि हे प्रेमात पडतात वगैरे ना, हे तसं काही नसतं हो. ते फक्त एक आकर्षण असतं की ज्याच्यामध्ये त्यांना घरच्या गोष्टींकडून काही गोष्टीची उणीवा जाणवत असतात, त्याच्यासाठी एक personal space शोधत असतात जिथं त्यांना मुक्तपणे बोलता येईल, व्यक्त होता येईल. हेच पुढं हळूहळू एकामेकाला समजून घेण्याच्या नादात ते प्रेमात पडतात. पण हेच जर गोष्टी आपण केल्या त्यांच्याबरोबर तर त्यांना कशाला लागेल बाहेर कोणाची साथ, मोकळं ते तुमच्यापाशी येऊ शकतील. चला बघा, विचार करा, होऊ शकतील असं असं काही अवघड नाही आहे या गोष्टी. आणि असं का थोडं आपण पण विचार करूया, कारण आपणच त्यांच्या हातात सगळं दिलेलं आहे ना, त्यांच्यासाठीच सगळं करतो ना आपण. मग चला हसत जगू, समजून घेऊ लेकरांना, त्यांनाही शिकवू, आपली किंमत समजून देऊ. चला नमस्कार.